मिरजेत समितदादा कदम यांच्या प्रयत्नातून राजीव गांधी नगर रस्त्यासाठी 90 लाख रुपये निधी मंजूर केले. कित्येक वर्षांचा प्रश्न मार्गी लागल्याने सत्कार करून नागरिकांनी आभार मानले. जुना ढवळी रस्ता राजीव गांधी नगर येथील रस्त्याची दुरावस्था झाली होती. गेले कित्येक वर्ष या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. हा रस्ता करून द्यावा यासाठी डॉक्टर महादेव कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी मागणी केली होती. नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या या रस्त्याचा प्रश्न शासन दरबारी मांडून निधी उपलब्ध करून मिळावा यासाठी डॉक्टर महादेव कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, आमदार विनय कोरे यांच्याकडे मागणी केली होती. समितदादा कदम यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून राजीव गांधी नगर जुना ढवळी रस्ता सुधार करण्यासाठी 90 लाख रुपयांचा निधी खेचून आणला. आज येथील शेतकऱ्यांनी समितदादा कदम यांची भेट घेऊन रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याने नागरिक सत्कार करून आभार मानले. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांनी निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलासा दिल्याबद्दल त्यांचेही सर्वांनी आभार मानले आहेत.
मिरज जुना ढवळी रस्ता वार्ड क्रमांक 5 येथे साठेमळा ते वड्डीवडा 1 किलोमीटरचा रस्ता बरेच वर्ष दुर्लक्षित होता. सदर रस्त्यासाठी आम्ही माननीय नगरसेवक, माजी नगरसेवक महादेवांना कुरणे, सामाजिक कार्यकर्ते पंकज म्हेत्रे यांच्याकडे पाठपुरावा केला. सदर रस्त्यासाठी त्यांनी आम्हाला समितदादा कदम यांच्याशी संपर्क साधून रस्त्याचा निधी मंजूर करून आणला. नगरविकास खात्याच्या निधीमधून 90 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. त्याबद्दल आम्ही माननीय समितदादा कदम, महादेवांना कुरणे, पंकज म्हेत्रे यांचे आभारी आहे. तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सॉरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.